नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सांगली जिल्ह्यातल्या सर्वात अटीतटीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तासगाव तालुक्यातल्या विसापूर जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्यासमोर आलेला आहे. विसापूर जिल्हा परिषद गटामध्ये सध्या जो निकाल आपल्या हाती आला त्याच्यामध्ये आमदार रोहित पाटील गटाचे अर्जुन पाटील हे विजयी झालेले आहेत. तिथं माजी खासदार संजय काका पाटील गटाचे सुनील पाटील हे पराभूत झालेले आहेत. याच विसापूर जिल्हा परिषद गटांतर्गत जे दोन पंचायत समिती गण येतात त्याच्यामध्ये एक आहे विसापूर आणि दुसरा आहे बोरगाव. विसापूर हा पंचायत समिती गण माजी खासदार संजय काका पाटील गटांना अबाधित ठेवण्यात यश आलेलं आहे. तिथं माजी पंचायत समितीचे सदस्य सुनील जाधव हे विजयी झालेले आहेत. त्या ठिकाणी रोहित पाटील गटाचे डी पी सीचे माजी सदस्य रवींद्र पाटील आणि मार्केट कमिटीचे चेअरमन आणि विद्यमान संचालक रवींद्र पाटील यांना तिथं पराभव स्वी स्वीकारावा लागलेला आहे. त्याचबरोबर जो दुसरा पंचायत समिती गण आहे तो बोरगाव. बोरगाव पंचायत समिती गणामध्ये रोहित पाटील गटाच्या ज्या उमेदवार आहेत कल्पना निवास पाटील ह्या तिथे विजयी झालेले आहेत. तर दुसरे उमेदवार संजय काका पाटील गटाच्या ज्या उमेदवार आहेत दीपाली नवनाथ पाटील यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. एकूण या जिल्हा परिषद गटाचं जर बलाबल पाहिलं तर जिल्हा परिषद गट हा आमदार रोहित पाटील गटाला गटाकडे गेलेला आहे, तिथं त्यांचा उमेदवार विजयी झालेला आहे. तर पंचायत समिती विसापूर पंचायत समिती गण हा संजय काका पाटील गटाकडे गेला, तर बोरगाव पंचायत समिती गण हा आमदार रोहित पाटील गटाकडे गेलेला आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेसाठी एकूण पाच उमेदवार रिंगणामध्ये होते. याच्यामध्ये माजी खासदार संजय काका पाटील गटाचे सुनील नारायण पाटील हे पराभूत झालेले आहेत. तर तिथं आमदार रोहित पाटील गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अर्जुन जनार्दन पाटील हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अमित माने हे उमेदवार रिंगणामध्ये होते, तर विकास शहाजी मंडले हे वंचितकडून उमेदवार म्हणून रिंगणात होते. तर तिथं नीता प्रमोद देवकते ह्या अपक्ष म्हणून उमेदवार रिंगणामध्ये होत्या. या पंचरंगी निवडणुकीमध्ये अर्जुन जनार्दन पाटील हे या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी निवडून गेलेले आहेत, तर सुनील नारायण पाटील यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. या जिल्हा परिषद गटांतर्गत जो पहिला निकाल आपल्या हाती आला तो म्हणजे विसापूर पंचायत समिती गणाचा. विसापूर पंचायत समिती गणामध्ये तीन एकूण उमेदवार होते. याच्यामध्ये सुनील जाधव हे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उभे होते. ते माजी पंचायत समितीचे सदस्य आहेत, ते तिथं निवडून आले. तर तिथं रोहित पाटील गटाचे रवींद्र वसंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उभे होते, त्यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. या ठिकाणी अक्षय लक्ष्मण जाधव हे भारतीय जनता पार्टीचे तिसरे उमेदवार रिंगणामध्ये होते. या तिरंगी लढतीमध्ये रवींद्र पाटील यांना पराभव झालेला आहे, तर सुनील जाधव हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर जो बोरगाव पंचायत समितीचा जो निकाल आला त्या बोरगाव पंचायत समितीमध्ये सुद्धा तीन उमेदवार रिंगणामध्ये होते. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून दीपाली नवनाथ पाटील या उमेदवारी म्हणून रिंगणात होत्या, तर कल्पना निवास पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून रोहित पाटील गटाकडून निवडणूक निवडणूक लढवत होत्या, त्या तिथं विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सीमा सरदार सावंत या तिथं उमेदवार म्हणून रिंगणात होत्या. या तिरंगी लढतीमध्ये इथं आमदार रोहित पाटील गटाला यश आलं आणि कल्पना निवास पाटील या उमेदवार तिथं निवडून आलेले आहेत. या जिल्हा परिषद गटाचं बलाबल पाहता जिल्हा परिषद गट हा आमदार रोहित पाटील गटाकडे गेला आहे, तर विसापूर पंचायत समिती गण हा संजय का पाटील गटाकडे गेला आहे, तर बोरगाव पंचायत समिती गण हा आमदार रोहित पाटील गटाकडे गेलेला आहे. या विसापूर पंचायत समिती गणामध्ये एकूण गावं जी होती त्याच्यामध्ये विसापूर, त्याचबरोबर गोटेवाडी, पुणदी, वंजारवाडी, हातनोली, धामणी, पाडळी या गावांचा समावेश होता. या गावातून जे लीड आलं ते सुनील जाधव या पंचायत समिती गणातून विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर बोरगाव पंचायत समिती गणामध्ये जी गावं होती त्याच्यामध्ये शिरगाव होतं, पानमेळेवाडी होती, ढवळी होती. तर या गावांचा जो समावेश होता ही ही या गावातून चिखलगोठण, निंबळक आणि चिखलगोठण, आळते, लिंब, बोरगाव या गावांचा समावेश होता. या गावातून कल्पना निवास पाटील या पंचायत समिती गणातून निवडणूक रिंगणामध्ये होत्या, त्या निवडून आलेल्या आहेत.